आणि शब्दांचं झाड व्हावं. मानसीच्या प्रशिक्षणासाठी आम्ही पुण्यात गोकुळदासला राहायला आलो तेव्हा सुरुवातीचे काही दिवस संग्राम माझ्यासोबतच होता. नागपूरच्या ट्रेनिंगला जाण्यासाठी अजून महिनाभर अवकाश असल्यामुळं ऑर्डर आल्यानंतर जो गॅप होता त्या कालावधीत तो पंधरा दिवस माझ्याजवळ राहिला. सुरुवातीची पुण्याची माहिती होईपर्यंत संग्रामने तीन आठवडे राहून मला खूप मदत केली. तिथली सगळी माहिती करून दिली, कारण मानसीच्या बाबांना इथं राहणं शक्यच नव्हतं. उद्योगधंद्यांचं त्यांना बघावं लागणार होतं. मी अनासाय रिकामाच आहे, माझी इथली काही कामं करेन, काही मित्रांनाही भेटता येईल असं म्हणून संग्राम माझ्यासोबत राहिला. त्या दरम्यान मानसीच्या या सगळ्या टेन्शननं मी सतत आजारी असायची. तब्येतीनं क्षीण झाले होते. सकाळपासून मानसीचं ट्रेनिंग, फळाफुलांची चित्र समोर धरून केलेली बडबड, सततचा सराव करून घेणं यामुळे मी अगदी थकून जायचे. जिथं आम्ही राहत होतो ना त्या गोकुळदाशासमोर पुणे स्टेशन होतं. संग्राम मला रात्रीचा स्वयंपाकच करू द्यायचा नाही. तिथं हमाल पंचायतीच्या वतीनं एक रुपयात पिठलं भाकरी मिळायची. पिठलं भाकरी मिळवण्यासाठी संग्राम रात्री तिथल्या हमालांच्या रांगेत उभं राहून आमच्यासाठी पिठलं भाकरी आणायचा. मी, संग्राम व निखिल आम्ही तिघं मिळून खायचो. मानसीसाठी तेवढं फिकं जेवण मी बनवायची. माझी तब्येत ठीक होईपर्यंत आठ ते दहा दिवस संध्याकाळी तो दररोज अशी पिठलं भाकरी घेऊन यायचा. त्याची सोबत आणि सक्षम साथ पाहून आनंद वाटायचा. आणि अशा परिस्थितीत आपण जगतोय याचं खूप दुःखही वाटायचं. आतून भरून यायचं, डोळे पाण्याने गच्च भरायचे. पण कुठल्याही परिस्थितीत तो मला संध्याकाळच्या जेवणासाठी त्रास घेऊ द्यायचा नाही. मानसीला आंघोळ घालायचा, निखिलला तयार करण्यास मदत करायचा. स्वतः आंघोळ केल्यानंतर कधीतरी माझ्याही नकळत माझे कपडे धुवून टाकायचा. आईने ज्याप्रमाणे संग्रामला घडवलं होतं अगदी तसाच, म्हणजे साने गुरुजींच्या श्यामसारखा संग्राम होता. संग्रामने सतत माझ्यासाठी खूप प्रेमानं आणि जीव लावून कष्ट घेतले. त्याचे हे कष्ट पाहून माझं दुःख हलकं व्हायचं. त्या अर्ध्या तासाच्या प्रशिक्षणामध्ये काय काय व्हायचं? अनोळखी शिक्षिकेसमोर वर्षभराची मानसी बाईंना पाहून घाबरायची, रडायची आणि मग शिकण्याची प्रक्रिया तर व्हायचीच नाही. ती रडून नुसता गोंधळ घालायची. मुळात मानसीचं एक वर्षाचं वय हे काही शिकण्याचं वय नव्हतं. शिवाय ज्या वयात अवधान स्थिर नसतं अशा वयात मानसीला शिकवणं हीच मोठी अवघड गोष्ट होती.
सौ अनुराधा पाठकताई या शिक्षिका खूप वेगवेगळ्या खेळण्याच्या माध्यमानं तिला शिकवायचा प्रयत्न कसा करायचा हे त्या दाखवायच्या. पण मानसी खूप रडायची. म्हणून मगच म्हणून मग मीच पाठकताईंना म्हणाले, तुम्ही मला सांगा काय शिकवायचं, मी तिला तसंच्या तसं घरी शिकवते. सुरुवातीचे थोडे दिवस संग्राम होता. नंतर मानसीचे बाबा काही दिवस माझ्यासोबत होते. मग मानसीला त्यांच्याकडे देऊन त्यांना वर्गाच्या बाहेरील बाकावर बसून पाठकताईंकडून मी शिकून घेऊ लागले. एकावर एक मनोरा रचणं, मॅचिंग रंगाचे ठोकळे लावणं, एकात एक कड्या अडकवणं, अशा प्रकारे खेळातून शिक्षण घ्यायचं. त्याचबरोबर चित्रातून बोलून ओठांच्या हालचालीवरून कसं ओळखायचं हे दाखवलं. मी बरंच शिकून घेत होते. तोपर्यंत तीन आठवडे झाले होते. त्या प्रशिक्षणामध्ये सुरुवातीला अशा अडचणी आल्या तरी त्या अर्ध्या तासात ते जे जे सांगतील, जे जे शिकवतील ते ते मी आत्मसात करायची आणि घरी येऊन पुन्हा मानसीला दिवसभर शिकवायची. प्राण्यांचे, पक्ष्यांचे, फुलांचे, फळांच्या चित्रांचे तक्ते आणून ते स्वतंत्र एक एक चित्र कापून त्याला मागं फुट्टा चिटकवायचे. पहिल्यांदा गाईचं चित्र आणि मग कुत्र्याचं चित्र अशी दोन चित्र घेतली आणि माझ्या ओठांच्या बाजूला मी गाईचं चित्र धरायची. मग मी तो उच्चार अतिशय सावकाश उच्चारायची. हम्मा हम्मा हा शब्द म्हणायची व त्या चित्राकडे बोट दाखवायची की ते काय आहे. हम्मा शब्द अशा प्रकारे पंधरा ते वीस वेळा उच्चारत ते चित्र दाखवायचे. मानसीला तिच्या बाबांच्या मांडीवर बसवायची आणि तिला एकदा माझ्या ओठांकडे आणि नंतर ओठाजवळच्या चित्राकडे असं लक्ष वेधायला लावायची. मग मानसी मी हम्मा म्हणताना माझ्या ओठांकडे आणि परत हम्माच्या चित्राकडे आलटून पालटून पाहायचे. असं बऱ्याच वेळा हम्मा म्हणून झाल्यावर कुत्र्याचं चित्र माझ्या ओठाच्या बाजूला घेऊन मी बोलायची, भो भो. म्हणजे काय आहे? चित्राकडे ओठाच्या बाजूला बोट दाखवत भो भो असा मी उच्चार करायची. एका वेळेला एक किंवा दोन चित्र घ्यायची. असं दिवसातून तीन वेळा, सकाळी, दुपारी व संध्याकाळी मी मानसीला शिकवायला बसायचे. मी शिकवण्याचा प्रयत्न करायची. विचार करा, एक वर्षाचं मूल, त्याला समजणार तरी काय, शिकवणार तरी काय? पण काहीतरी इलाज होतोय, इलाजाची प्रक्रिया सुरू आहे आणि त्या प्रक्रियेत हे आपल्याला शिकवावंच लागेल, करावंच लागेल. त्या जिद्दीनं, त्या वेडेपणानं मी ती चित्र, ते शब्द समोर घेऊन माझ्या भोवतालचं सगळं जग विसरून शब्दांच्या, उच्चारांच्या, ध्वनींच्या मागं धावत होते.
तो कोवळा जीव, एक मातीचा गोळा, एक निरागस फूल, निष्पाप माणसाचं मूल, कोणत्या जाणीवेनं, कोणत्या भूमिकेनं, कोणत्या स्वार्थानं, काय म्हणून त्या जीवानं शिकायचं, माझ्यासमोर बसायचं. ती खूप रडायची, गोंधळ करायची. तिचं नर्सरीचंही वय नव्हतं, केवळ एक वर्षाची होती ती. एकीकडे ते चित्र तिला ओळखायला शिकवायचं, एकीकडे तिचा एक तळहात तिच्या गळ्याखाली पालथा ठेवायचा आणि दुसरा तळहात माझ्या गळ्याखाली पालथा तसाच ठेवून मी आ स्वर उच्चारायचे. म्हणजे तिला माझ्या गळ्याखाली ठेवलेल्या तिच्या हाताला मी आ स्वर उच्चारताना माझ्या गळ्याखाली होणाऱ्या कंपनांची जाणीव करून द्यायची. त्यातून तिच्या गळ्याखाली असलेल्या तिच्याच हातालाही तिच्या गळ्यातून कंपनं निर्माण होतात हे जाणून देण्याचा हा प्रयत्न होता. पण तिच्या गळ्यातून स्वरच बाहेर पडत नसल्यामुळे तिच्या हाताला स्वतःच्या गळ्याखाली कंपनं जाणवत नव्हती. त्या कंपनावरून तिला जाणून द्यायचं होतं की कुठून कसा आवाज काढायचा आहे, तसा आवाज तिला तिच्या गळ्यातून निघावा यासाठी प्रयत्न करायचे होते. कारण मी कितीही तोंडानं आ म्हण आणि ऊ म्हण म्हटलं तरी ते तिला शक्य नव्हतं, कारण तिला ऐकू येत नव्हतं. त्यामुळे ते बोललेलं सांगितलेलं समजतही नव्हतं. त्याशिवाय दुसऱ्या कोणत्याच मार्गानं मी तिला सांगू शकत नव्हते. म्हणूनच कर्णबधिरांची मातृभाषा ही खाणाखुणांचीच भाषा असते. आपण त्यांना आपली भाषा जाणीवपूर्वक शिकवायची. त्यासाठी अगोदर निखिलला मी ती करायला लावायचे, त्याच्या शेजारी बसून मग मानसीला करायला लावायचे. निखिल उच्चार करताना मानसीला त्याच्याकडे पाहायला लावायचे. तिचं रडणं चालूच असायचं, ती गप्प बसायची नाही. मग कधी कधी नाईलाजानं मी एखादा धपाटा पाठीत दिला की मग ती एका जागेवर शांत बसायची. कारण तोंडाने सांगितलं तिला ऐकू न आल्यामुळे कळत नव्हतं. पण माझा नाईलाज होता. ओठांच्या हालचालीवरून चित्र ओळखणं, आ उ ई हे स्वर गळ्याखाली कंपनं दाखवून बोलत राहणं आणि त्याच वेळेला वेगवेगळे आवाज ऐकवणं. उदाहरणार्थ डमरू, खंजिरी, डफ ही तीन वाद्य तिच्या व निखिलच्या पुढ्यात घेऊन बसायचे. आधी निखिलला तिन्ही वाद्यांचा आवाज वाजवून दाखवायचे, मग त्याच्या बाबांना निखिलचे डोळे बंद करायला लावायचे आणि मी तिन्हीतलं एक वाद्य वाजवायचे. मग निखिलचे डोळे उघडून त्याला विचारायचं, कोणतं वाद्य वाजलं? मग तो बोट ठेवून डमरूवर किंवा डफावर जे ऐकलं असेल ते वाद्य दाखवायचा.
निखिल त्यावेळी चार वर्षाचा होता. तोही लहानच होता. हे करताना मानसी सगळं पाहायची आणि मग त्याच तीन चार वेळेला असं विचारून झालं की मग मानसीचे डोळे बंद करून तिला आवाज ऐकवायचे आणि डोळे उघडून काय वाजलं, कशाचा आवाज आला तुला, असं सावकाश एकेका शब्दाचा उच्चार करून विचारायचे. अर्थात तिला लगेच कळत नव्हतं, पण निखिलसारखं करायचं आहे एवढं मात्र तिला कळायचं. मानसीचा बहिरेपणा एकशे पाच टक्के आहे. एकशे वीस टक्के म्हणजे ठार बहिरेपणा. मग पंधरा टक्के बहिरेपणा कमी आहे. त्याचा फायदा घेऊन तिला आवाज ऐकवण्याचा प्रयत्न करायचा होता. वीस डेसिबल आवाज म्हणजे आपण कुजबुजतो ना तो आवाज. आपण नॉर्मल बोलतो तो आवाज चाळीस डेसिबल इतका असतो. म्हणजे मानसीला कुजबुजण्यापेक्षाही कमी पंधरा डेसिबल म्हणजे जवळजवळ काहीच आवाज ऐकू येत नाही. आता या पंधरा डेसिबलच्या ऐकू येण्याच्या शक्तीचा पुरेपूर वापर करून प्रॅक्टिस घ्यायची होती. ट्रेनिंगच्या पहिल्याच दिवशी मानसीला कानात घालायला श्रवण यंत्र घ्यायला सांगितलं होतं. खिशात ठेवायचं आणि त्यातून वायरला जोडून प्लास्टिकचे साचे कानात घालायचे असे ते यंत्र होतं. चार दिवसाच्या आतच ते अडीच हजार रुपयाचं श्रवण यंत्र घेतलं. कानाचे प्लास्टिकचे साचे तयार करून घेतले करून घेतले. मानसीच्या कानाच्या मापाचे साचे तयार करताना प्लास्टर ऑफ पॅरिससारखं मटेरियल मानसीला एका कुशीवर झोपून तिच्या कानात सोडायचे. थोडा वेळ ते तसंच वाळू द्यायचे. ते वाळल्यानंतर उपसून बाहेर काढायचे. मग त्या मापाचा प्लास्टिकचा साचा बनवायचे. त्या साच्याला दुसऱ्या बाजूने प्लास्टिकची छोटी नळी बसवून द्यायचे. त्या नळीला मशीन जोडायचे. ही सगळी साच्याची प्रक्रिया पाहून मला तर खूप रडू यायचं. ते साचे घालण्यासाठी आता बरेच दिवस प्रॅक्टिस करावी लागणार होती, कारण ते साचे कानामध्ये घट्ट खोपणीत बसवावे लागतात. त्या साच्याला श्रवण यंत्राची वायर जोडावी लागते. मग त्या वायरमधून आवाज जातो. सुरुवातीला मानसी ते साचे काढून टाकायचा प्रयत्न करायची, खूप रडायची. तिची ती अवस्था पाहून मला फार रडू यायचं. वाटायचं काय या लेकराला त्रास, बघवायचं नाही, पण करणार काय? तिचं भलं करायचं होतं. त्यासाठी तिलाही आणि मलाही ते सहन करावं लागणार होतं. त्यासाठी तिला दिवसभरात सतत वेगवेगळ्या वस्तूंचे आवाज ऐकवायचे आणि त्या आवाजाच्या कंपनांची ओळख करून द्यायचा प्रयत्न करायचे. पण तिला काही ऐकू जात नव्हतं. प्रत्येक गोष्टीला आवाज असतो हे तिच्या जगात नव्हतं, परंतु प्रत्येक वस्तूला वेगवेगळी कंपनं असतात कंपनांची जाणीव हेच तिचं एक इंद्रिय बनलं होतं. या जाणीवेंच्या जगातून तिचा प्रवास सुरू झाला. याच दरम्यान मानसीच्या खिशात ठेवायचं अडीच हजार रुपयाचं मशीन दोन्ही कानात घालावयाच्या वायरला जोडून घेतलं होतं. तो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा काळ होता. त्यावेळेला अडीच हजार रुपये म्हणजे माझ्यासाठी डोंगराएवढी अवघड गोष्ट होती. पण मानसीसाठी ती किंमत मला काहीच वाटली नाही. तिच्यासाठी तो पर्याय आहे ना, तिला त्या गोष्टीची गरज आहे ना, मग त्यापुढे कशाचाही विचार करायचा नाही. हे मशीन ज्या वायरला जोडून कानात बसवायचं होतं त्यासाठी कानाच्या मापाचे साचे तीनशे रुपयांना बनवून घेतले. ते साचे कानात घालून मशीन घातलं की मानसी रडायला लागायची. ते साचे काढून टाकायची, खूप रडायची. तिला तसं रडत रडत असताना पाहताना ते साचे बसवायचे. तिचा विरोध आणि तिचं रडणं मला असह्य व्हायचं आणि कधीकधी तिच्यापेक्षा मला जास्त रडू यायचं. किती त्रास त्या लहानग्या जीवाला असं वाटायचं. कशासाठी करतो हे आपण सगळं? हे करत असताना आपण कुठं निघालोय, का निघालोय याचं उत्तर माहीत नव्हतं. फक्त वाट आहे, आपण चालत राहायचं एवढंच त्यावेळी माहीत होतं. रोज दिवसातून दोन तीन वेळाला शिकवताना अर्धा अर्धा तास मशीन कानात लावावं लागायचं. मग हळूहळू तिचं लक्ष इकडं तिकडं वळून शिकवायला चालू करायचं. नंतर ते मशीन बराच वेळ कानात ठेवायचा प्रयत्न असायचा. आ, उ, ई, श, स पाच स्वर आणि व्यंजनं पहिल्यांदा घ्यायचे होते. ते स्वर मी उच्चारायचे. सहा महिने या स्वराचं उच्चारण आ, उ, ई हे स्वर उच्चारत तिला माझ्या गळ्याखाली कंपन दाखवत तिच्यासमोर बोलत राहायची. हे करून दाखवत असताना मी वेळ बघायचं नाही, काळ बघायचं नाही. आज दिवस उजाडला, मावळला, सकाळ आहे, संध्याकाळ आहे, कुठं जायचं आहे, कोणी यायचं आहे, कशा कशाचं भान नव्हतं. पोटाला लागेल तेवढं जमवायचं, आणायचं, करायचं, खायचं आणि पुन्हा मानसीला घेऊन शब्दांच्या स्वरांच्या मागे धावत राहायचं. हे धावता धावता मी किती दमले, किती कष्ट घेतले, किती पळाले, काही काही समजत नव्हतं. पण मला एवढं कळत होतं की माझ्या चिमणीच्या ओठातून एखादा चिवचिवणारा स्वर बाहेर पडावा आणि तो बाहेर पडण्यासाठी मी माझ्या जीवाचं रान करत बेभान सुटले होते, त्यासाठी धडपडत होते. अशा प्रकारे मानसीला सतत तीन महिने आ हा स्वर गळ्याखाली कंपन दाखवत असताना तीन महिन्याच्या सततच्या प्रयत्नानं एके दिवशी मी आ असा शब्द उच्चारला आणि तिनं पण एकाएकी तिच्या तोंडातून आ हा स्वर हलकेच उच्चारला. तिच्या हा उच्चारणानं एवढा आनंद झाला की काय मोल सांगू त्याचं. इतका आनंद वाटू लागला. आता तिनं आ स्वर उच्चारला ना, मग मग मी तिला सगळं बोलायला शिकवेन. माझ्यामध्ये खूप मोठा आत्मविश्वास निर्माण झाला. तिच्या या उच्चारावरून मी इतकी आशावादी झाले. हाती खूप मोठं आभाळ सापडल्याचं जाणवलं.
मी मी काहीतरी करू शकते. माझ्या जगण्यातील या खडतर दुःखाला, समस्येला एक पर्याय आहे, एक उत्तर आहे, औषध आहे. डॉक्टरही फारसा इलाज नाही असं म्हणाले होते, पण त्याही पलीकडे इलाज आहे. हा इलाज मला मानसीच्या आ उच्चारणानं सापडला होता. जग जिंकल्याचं समाधान माझ्या जीवाला वाटू लागलं. माझ्या दृष्टीने माझ्या जीवनातला सर्वोच्च आनंद होता तो. अक्षरशः आनंदानं उड्या मारल्या मी त्या दिवशी. त्या दिवशी मानसीला मिठीत घट्ट पकडलं आणि आनंदानं पोटभर रडले.